Maharashtra GBS news चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. बघूया सविस्तर बातम्या. आंतरवाली टेंभी येथील शेतकरी महिलाच्या खुनाचा गुन्हा उघड करणाऱ्या विधिसंघर्षग्रस्त बालकास घेतले ताब्यात. स्थानिक गुन्हे शाखा व तीर्थपुरी पोलीस ठाण्याची कारवाई. दिनांक 25/3/2025 रोजी आंतरवाली टेंभी येथे महिला नामे मीराबाई उर्फ संध्या राजाभाऊ बोडार, वय 41 वर्ष, राहणार आंतरवाली टेंभी, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना हिला तिच्या शेतामध्ये तिच्या डोक्यात दगड टाकून खून करण्यात आला. त्यामुळे मयताचा भाऊ फिर्यादी अंकुश सदाशिव ओटे, वय 42, राहणार आपेगाव, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांच्या फिर्यादीवरून अज्ञात आरोपीविरुद्ध तीर्थपुरी पोलीस ठाणे येथे गुन्हे रजिस्टर क्रमांक 42/2025 कलम 103(1) भारतीय न्याय संहिता अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्यातील अज्ञात आरोपिताचा शोध घेत असताना गुप्त बातमीदार व परिस्थितीजन्य पुराव्याच्या आधारे एका 13 वर्ष 6 महिने वयाच्या विधिसंघर्षग्रस्त बालकास ताब्यात घेण्यात आले असता त्याने सदर गुन्हा केल्याची कबुली देऊन सांगितले की विधिसंघर्षग्रस्त बालकाच्या शेतात जाणारे पाटाचे पाणी वारंवार अडवणूक करणे व विधिसंघर्षग्रस्त बालकाचा मोबाईल मयत महिलेने पाण्यात टाकून खराब केल्याचा राग मनात धरून दिनांक 25/3/2025 रोजी दुपारी 3 वाजेच्या सुमारास विधी संघर्षग्रस्त बालकाने मयत महिला दुपारच्या वेळी तिच्या शेतामध्ये झोपलेली असताना तिच्या डोक्यात दगड टाकून जीवे ठार मारले. सदर कार्यवाही माननीय पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी विशाल खांबे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, तीर्थपुरी पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री साजिद अहमद, स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री योगेश उबाळे, पोलीस उपनिरीक्षक श्री राजेंद्र वाघ, महिला पोलीस उपनिरीक्षक प्रतिभा पठाडे, तीर्थपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस अंमलदार नारायण माळी, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अंमलदार प्रभाकर वाघ, लक्ष्मीकांत आडे, सागर बाविस्कर, आक्रूर धांडगे, इर्शाद पटेल, कैलास चेके, रमेश काळे, सौरभ मुळे, सर्व स्थानिक गुन्हे शाखा व तीर्थपुरी पोलीस ठाण्याचे होमगार्ड धनंजय पवार यांनी केली आहे. याचा आढावा घेतलाय गणेश सातपुते यांनी. बघूया त्यांच्या प्रतिक्रिया पुढील प्रमाणे.
एक महिलेचं प्रेत मिळून आलं होतं, ज्याच्या चेहऱ्यावर दगडाने ठेचलेलं असं मिळून आलं होतं. सदर संबंधाने पोलीस ठाणे तीर्थपुरी येथे गुन्हा क्रमांक 42/2025 कलम 103 भारतीय न्यायसंहिता अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्या संदर्भाने पोलीस अधीक्षक माननीय पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल सर, अप्पर पोलीस अधीक्षक श्री आयुष नोपानी सर व SDPO Ambad Shri Vishal Khambe sir यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेची एक टीम तसेच पोलीस स्टेशन तीर्थपुरीची एक टीम अशा सतत 8 दिवसापासून सदर गुन्ह्याचा तपास करीत होते. त्या तपासादरम्यान तीर्थपुरी येथील कर्मचारी नारायण माळी यांना एक गोपनीय बातमी मिळाली. एका अल्पवयीन मुलाचं वर्तन संशयास्पद आढळल्याने गोपनीय बातमीदाराद्वारे मिळालेल्या माहितीनुसार आपण त्या मुलाची चौकशी केली व चौकशी केली असता सदरील विधिसंघर्षित बालकाने आपल्याला गुन्ह्याची कबुली दिली व सदरील गुन्हा हा पाटाचं पाणी ते सदरील महिला मयत महिला हे पाटाचं पाणी अडवते. तसेच सदर मुलाचा मोबाईल महिलेने मुलाचा मोबाईल महिलेने पाण्यात फेकून दिला होता व तो मोबाईल सुधरून ती देत नव्हती. त्याचा राग मनात धरून महिला झोपलेली असताना तिच्या चेहऱ्यावर दगड मारून महिलेचा खून केलेला असे तपासात निष्पन्न झालेले आहे.